भीम नमो बुद्धाय भावानो बहिणो. हे बघा भुईमुगाला पाऊस चालू आहे. यंदा जरा पाऊस काळ कमी झालाय, त्याच्यामुळे हे ते काय म्हणतात त्याला, ते पाऊस पडायचं ते काय कृत्रिमरित्या त्याच्यामध्ये त्या भुईमुगामध्ये जरासा तीळ लावलाय, उगा जरासा लावलाय खायला घरच्या घरी. ते ईर आहे, तुम्हाला मी दाखवते. काय आहे याच्यामध्ये, काय आहे गं? सोड आहे का? कुठे गेला? हे इथे कांदे लावले, कांदे. हे इथं ही झिंगरी एक आहे. हे झिंगरे इकडे बाई, काहीचं नाव आहे की माय. हे बघा इथं पाहायला. ए बापा दिवसील बरा. हे इथं कोचा आहे, मायनं कोचा इचून ठेवलाय. हा इथं बघा मला खातात हे इथं. गार आहे का हो पाणी?
चमकुऱ्याची पानं, चमकुऱ्याची पानं.
हे बघा त्या ताई हळदीच्या ढिगावरच बसली आता, बेण्या निवडा येतात. इथं माय पण आहे. बघा री माय, बघा तुम्हाला.
हा बेना निवडी ती आता उन्हाचं.
पा उन्हाचं बसली. ते काय तिथं कापूस येचलाय पुन्हा तिने आज दिवसभर.
उन्हाचं कापूस घेतला आता उन्हाचं बेना निवडी ते.
पा घेतला बाबा तर.
तर पदर घेतला नाही काय नाही, पोरगी आधीच आई. आता पदर घेतला नाही बाई.
हे इथं बघा त्या माईचा कुत्रा इथं बसले आरामशीर.
हा.
ते बंडी.
हे इथं बंडी आहे, इथं बंडी आहे इथं टाकलेली. हे बघा काल आंबा तुम्हाला दाखवला होता की भावानं बहिणं, आम्ही खाल्ला तोडून.
ते तोड.
कुठं हे बघा आंबा, हे तयार बघा तोड आहे. आता खाऱ्यात आम्ही भाकरीसोबत. तोंडाला सुटलं की नाही पाणी तुमच्या आंबा बघून? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इथं हे चमकुर आहे. तुमच्या तिकडे काय म्हणतात चमकुराला? काय करायचं आंबा घ्यायचं का? चला आता भूक लागली. हे इथं हे बघा माईने इथं असं ठेवले. आणि इथं आमचे डबे आहे इथं. चला ते गडबड करायला भाकरी खातो, भूक लागली आज. 2 वाजून घेत.